नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये सोलर पंप म्हणजेच तुमचं कुसुम सोलर योजनामध्ये तुमचं नाव आलेलं आहे का नाही ते कसं चेक करायचं. तर लिस्ट मित्रांनो इथे आलेली आहे या वेबसाईटवरती. तर मित्रांनो ते कसं चेक करायचे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये यायचे. गुगल क्रोममध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे PM Kusum solar योजना असं तुम्हाला टाईप करायचं आहे. PM Kusum solar योजना हे टाईप केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. इथं तुमच्यासमोर Ministry of New and Renewable Energy असं तुमच्यासमोर दिसून येईल. PM Kusum योजनाची ऑफिशियल वेबसाईट आहे. तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे क्लिक करायच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे असा एक राष्ट्रीय पोर्टल प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा व अशी एक PM Kusum सोलरची एक वेबसाईट ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो तुम्हाला याला स्क्रोल करायचं आहे. तर हे बघू शकता, ही ऑफिशियल वेबसाईट आहे. तर स्क्रोल करायचं आहे तुम्हाला. स्क्रोल केल्याच्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला घटक ए, घटक बी, घटक सी असं तुम्हाला इथे दिलेलं असेल. तर तुम्हाला इथे घटक बी इथे राहून द्यायचं आहे. तुम्हाला घटक बीवर राहून दिल्याच्यानंतर तुम्हाला अजून स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सार्वजनिक सूचना म्हणून एक असं एक पॉपअप दिसून येईल तुम्हाला, सार्वजनिक सूचना. त्याच्यामध्ये राज्यवार विक्रेता सूची और दर कार्ड असं तुम्हाला दिसून, सेवा केंद्र पोर्टल, सौर पंपिंग सिस्टम, त्याच्यानंतर योजना लाभार्थी सूची हे दिलेलं असेल ऑप्शन. तर तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, ह्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. तर इथे सध्या नेटवर्क स्लो असल्यामुळे इथे राज्य निवडता येत नाही आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे आल्याच्यानंतर तुम्ही राज्य निवडा. राज्य निवडल्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडण्याच्या नंतर पंप क्षमता निवडायची तुम्हाला जी पण असेल तुमची. तर इथे स्थापना वर्ष म्हणजे कोणत्या वर्षी तुम्ही अप्लाय केलं होतं ते इथे हे करायचं आहे. अप्लाय केल्याच्यानंतर तुम्हाला इथे सबमिट बटनवरती क्लिक करायचे आहे. हे बघू शकता. तर मित्रांनो हे बघू शकता, तुमच्यासमोर एक अशी वेबसाईट ओपन होऊन जाईल. तर इथे तुमचं स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडून घ्या, तुमचं जे पण स्टेट आहे ते. स्टेट निवडल्याच्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट टाकायचा, जो पण तुमचा डिस्ट्रिक्ट आहे तो डिस्ट्रिक्ट टाका. डिस्ट्रिक्ट टाकल्याच्यानंतर पंप कॅपॅसिटी निवडायची तुम्हाला. पंप कॅपॅसिटी तुमची जेवढी पण आहे, 10 HP, 7 HP, 5 HP. 5 HP निवडल्याच्यानंतर तुम्हाला इथे इयर टाकायचं आहे, तुमचं इयर कोणत्या वर्षी तुम्ही अप्लाय केलं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला गोवरती क्लिक करायचं आहे.
हे बघू शकता, अशा प्रकारे इथे क्लिक करायचं आहे स्कीम बेनिफिट लिस्ट. त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक अशी एक लिस्ट ओपन होऊन जाईल. हे बघू शकता, अशा प्रकारे लिस्ट ओपन होऊन जाईल. टोटल बघू शकता इथे आयटम पर पेजवरती इथे क्लिक करून तुम्ही इथे असं चेक करू शकता तुमचं नाव आहे का नाही. इथे नेक्स्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. हे बघू शकता, इथे क्लिक करून तुमचं नाव आहे का नाही तुम्ही इथून चेक करू शकता किंवा तुम्ही इथे PDF file पण डाउनलोड करू शकता. इथे आल्याच्यानंतर इथे बघू शकता, इथे कोपऱ्यामध्ये इथे दिलेलं आहे XLS, PDF आणि CSV मोडमध्ये तुम्हाला ही फाईल ओपन होऊन जाईल. तर इथे बघू शकता एक्सेलमध्ये पण ही फाईल ओपन होते. ह्याच्यामध्ये क्लिक करायचं आहे, काही वेळात तुमच्या मोबाईलवरती ही फाईल डाउनलोड होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव कुसुम सोलर योजनेमध्ये तुमचं नाव आलं आहे का नाही तुम्ही अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.